नमस्कार, maharashtra T V twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. सहकार महर्षी लोकनेते स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील यांची चौऱ्याण्णवी जयंती ज्ञानेश्वर सहकारी कारखान्यातर्फे शेवगाव येथील खंडोबा मैदानात आयोजित विविध क्षेत्रांतर्फे मान्यवरांना मारुतरावजी घुले पाटील स्मृती पुरस्काराने देवगड संस्थानाचे महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते देऊन हजारोंच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. सर्व जाती धर्मातील व विविध क्षेत्रातील गुणवंताचा सन्मान होणे हा त्या व्यक्तीचा नाही तर त्यांच्यातील गुणासह कार्याचा गौरव होत असल्याचे देवगड संस्थानाचे महंत भास्करगिरी महाराज यांनी म्हटले. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाटील घुले, राजकीय विश्लेषक डॉक्टर विजय चोरमारे, भागवताचार्य दिनकर महाराज अंचवले, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार पांडुरंग अभंग, माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले, काकासाहेब नरवडे, देसाई देशमुख, अरुण पाटील लांडे आदीसह मान्यवर उपस्थित होते.
त्याची सेवा केली असे स्वर्गीय श्री मारुतरावजी घुले पाटील यांचा हा चौऱ्याण्णवा जयंती महोत्सव, जन्म महोत्सव, आपण जन्मदिन महोत्सव. याच्यातून एकच आमच्या लक्षात आलं की आपण सर्व जाती धर्मातील सर्वांचा एक सन्मान साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आपण करून राहिला. संतांच्या सद्गुणाचा, सुविचाराचा सत्कार आपण केला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्याही गुणाचा आपण सत्कार केलेला आहे. गुणाचा सत्कार करताना व्यक्तीचं नाव घ्यावंच लागतं. व्यक्ती हे निमित्त आहे, पण व्यक्तीमध्ये असणाऱ्या गुणाचा सत्कार त्यामध्ये सर्व जाती धर्मातील आले आणि सर्व धर्मपंथातील सर्व आलेले आहे. आणि हे सगळ्या मह महत्त्वाचं आहे. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, सर्वां मिळून आपल्याला एकच देशाचा स्वाभिमान, देशात राहिलेल्या जनतेचे सर्व.
maharashtra T V twenty four साठी AHAMEDNAGAR येथून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, maharashtra च्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.